परिषदेच्या शाळेची सुधारणा लवकरच करणार शिक्षण मंत्री दादा भुसे यांची माहिती राज्याचे शालेय शिक्षण मंत्री दादा भुसे हे आज धुळे दौऱ्यावर आले असताना त्यांच्या उपस्थितीत शिक्षण विभागाची बैठक पार पडली या बैठकीत दादा भुसे यांनी जिल्ह्यातील शिक्षण विभागाच्या कार्याचा आढावा जाणून पुढील काळात राबवण्यात येणाऱ्या विविध उपक्रमांबाबत शिक्षकांना मार्गदर्शन केले राज्यातील जिल्हा परिषद शाळांची मोठ्या प्रमाणावर दुरावस्था झाली असून या शाळांची सुधारणा लवकरात लवकर करण्याबाबत शिक्षण विभागाच्या स्तरावरून प्रयत्न करून पुढील वर्षभरात जिल्हा परिषदेच्या शाळांची सुधारणा झाल्याचं पाहायला मिळेल असं आश्वासन दादा भुसे यांनी यावेळी दिले विद्यार्थ्यांना शिक्षण विभागामार्फत देण्यात येणारे गणवेश हे लवकरात लवकर विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचवलं जातं तसेच यंदा पंधरा जूनला शाळा उघडल्यावर विद्यार्थी गणवेशात आलेले दिसतील अशी माहिती शालेय शिक्षण मंत्री दादा भुसे यांनी दिली आहे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका या कधीही लागल्या तर या निवडणुकांमध्ये महायुती मोठ्या संख्येनं विजयी होईल असा विश्वास देखील दादा भुसे यांनी व्यक्त केला शिक्षकांना अशैक्षणिक कामं मोठ्या प्रमाणावर लावण्यात येतात मात्र विद्यार्थ्यांना गुणवत्तापूर्ण व आनंददायी शिक्षण देणं हे शिक्षकाचं प्रथम कर्तव्य असून त्यांची अशैक्षणिक कामं लवकरच कमी करण्याचा निर्णय शिक्षण विभागाच्या वतीनं घेण्यात येईल अशी देखील माहिती मंत्री दादा भुसे यांनी यावेळी बोलताना दिली आहे कारण सीबीएसई पॅटर्न हा मुलांच्या बुद्धिमत्तेच्या नुसार त्यांना कितपत हा शिक्षकांना काय सीबीएसई पॅटर्न मध्ये घेणारे विद्यार्थी कुठले आहेत बुद्धिमत्तेला पेलवणार नाही जेव्हा आपण असं बोलतो तर आज सीबीएसई शाळेमध्ये जाणारे विद्यार्थी कुठले आहेत असं काय नाही आपलेच आहेत ना आणि म्हणून असं काही नसतंय आपण जर बघितलं की आता आम्ही चर्चा करताना पाहिलं की अनेक वाडी वस्त्या पाडे याच्यावरती विद्यार्थी पण अतिशय गुणवंत आहेत आणि आपण च्या चांगल्या गोष्टी फक्त आपण घेणार आहोत की जेणेकरून विद्यार्थ्यांना जे शिक्षण द्यायचं आपल्याला ते सोप्या भाषेमध्ये त्यांना लवकर त्याचं शिकायला मिळेल ह्या चांगल्या गोष्टी घेतो आहोत आपलं मराठी आपला इतिहास आपला भूगोल हा उलट ते तुम्हाला वाढलेलं दिसेल दृष्टीने मार्गदर्शन जिथपर्यंत शिवसेनेचा विषय तर शिवसेना सतत जनतेमध्ये सम्राट शिवसेना प्रमुख माननीय बाळासाहेब ठाकरे साहेबांची शिकवण आहे ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारण त्याच्यामुळे सतत आम्ही शिवसैनिक जनतेमध्ये असतो निवडणुका केव्हाही येऊ हो दे आणि पाठीमागच्या काळामध्ये महायुतीच्या सरकारने जे काही काम केलेलं आहे त्याला जनता जनार्दनाने आशीर्वाद दिलेले आहे त्याच्यामुळे निवडणुका केव्हाही झाल्या आम्हाला विश्वास आहे की महायुतीला यश मिळेल आज आपल्या धुळे जिल्ह्यामध्ये शिक्षण विभागामध्ये नाविन्यपूर्ण उपक्रम प्रयोग करणाऱ्या आपल्या शिक्षक बांधवांचा संवाद बैठक संपन्न झाली अनेक शिक्षक बंधू भगिनींनी वेगवेगळ्या पद्धतीने नाविन्यपूर्ण कार्यक्रम आणि उपक्रम शिक्षण पद्धतीमध्ये संपन्न केलेले आहेत त्याच्यावर चर्चा संपन्न झाली आणि त्याचे खूप चांगले दृश्य स्वरूपात परिणाम त्या ठिकाणी दिसून आलेले आहेत मला वाटतं की काही गोष्टी आम्ही राज्य राज्यव्यापी पण त्याच्यातनं त्याचा अनुकरण करायला घेऊन वर्षांनी घेतलेला आहे नवीन उपक्रम पण एकंदरीत दिल्लाभर शाळांची जी दुरावस्था अनेक ठिकाणी त्या ठिकाणी शिक्षण घेतात कुठेतरी त्या दरवर्षी तुम्ही म्हणता ती वस्तुस्थिती आहे आणि त्यामुळे विद्यार्थ्यांची पण संख्या पण घडते ही वस्तुस्थिती आहे परंतु तुम्हाला येणाऱ्या वर्षभरामध्ये त्याच्यात सुधारणा झालेली दिसेल आणि पुढच्या दोन वर्षामध्ये पूर्ण चित्र बदललेलं दिसेल सीबीएसी पॅटर्न या वर्षी नेमकं काय झालं जबाबदारी आता स्थानिक पातळीवरचे आपले मुख्याध्यापक महोदय शालेय शिक्षण समिती जी पद्धती यापूर्वीची होती त्या पद्धतीनेच करण्यात निर्णय झालेला आहे मला वाटतं की लवकरच त्या संदर्भातला जो काही निधी आहे तो त्यांच्या खात्यावर वर्ग केला जाईल चांगल्या पद्धतीचे ड्रेस विद्यार्थ्यांच्यासाठी कपडे त्यांनी घ्यावे अशा प्रकारचा अपेक्षित आहे आणि मला वाटतं की विद्यार्थी जेव्हा पंधरा जूनच्या आसपास शाळेत येतील तर ते गणवेशामध्ये आलेले तुम्हाला दिसून येतील <laughs> आ, मला याच्यातली माहिती नाही परंतु महात्मा ज्योतिबा फुले साहेबांच्या जीवनावर चित्रपट आपल्या सर्वांच्यासाठी अभिमानाची गोष्ट आहे आता होऊ शकते की कोणी ऑब्जेक्शन कोणत्या मुद्द्यांवर घेतलेले त्या संदर्भातले मला काही माहीत नाही परंतु काही कमी अधिक असेल तर त्याच्यात दुरुस्ती करून तो सिनेमा लवकरात लवकर आपल्या सर्वांच्या मार्गदर्शनासाठी प्रदर्शित झाला पाहिजे सीबीएससी बॅटला नेमका तर आपण काय शिक्षक बांधवांचा मेन फोकस आ, हा शिक्षणावर असला पाहिजे विद्यार्थ्यांना गुणवत्तापूर्ण आनंददायी शिक्षण कसं देता येईल या विषयावर त्यांनी काम केलं पाहिजे आणि म्हणून अशैक्षणिक जी कामं आहेत या संदर्भामध्ये मागच्या काही महिन्यांपूर्वीच एक समिती गठित करण्यात आलेली आहे त्या समितीच्या माध्यमातून अनेक चांगल्या सूचना त्या ठिकाणी आलेल्या आहेत आणि मला वाटतं की लवकरच अशैक्षणिक कामं कमी करण्याचा निर्णय विभागाच्या वतीने केला जाईल गणवेश चा आहे तो डिग्री कडे पुढे चाललेला आहे त्रेचाळीस डिग्री आहे शिक्षण विभागाने परिपत्र काढलेले आहे की सकाळच्या सतरा शाळा भराव्या मात्र धुळ्यात अद्यापही सकाळच्या शाळेत घेतले जात काही शाळा यात दुपारीच नाही आता परीक्षा संपन्न होत आहेत आणि जे विद्यार्थी वाचनामध्ये काही विद्यार्थी गणितामध्ये पाठीमागे आहेत ते पण मुख्य प्रवाहामध्ये आले पाहिजे त्यांच्यासाठी ह्या विशेष शाळा त्या ठिकाणी भरवल्या जातील स्थानिक स्वराज्य संस्था